मी एकदा का थांबला की सगळंच थांबल. तू माझं सोड, तुझं काय चाललेलं आहे?
माझं होय. हो माझं काय, सकाळी वही चार सांजरी चिखल करून लावली ना, वही चार आणले आहे. आता भूक लागले ना, चरता ना आरता.
असं रे काय, मी चांगलेपणाने विचारित होता ना? अरे माणसासारखा माणूस तू, चरता काय चरता?
मग मेलच डोलं हाय ना, मग वही चार कशाला आणलेली? हा, आणि आता दिवस कसले?
हम्म, असू दे असू दे. अरे मी ना समजू शकता, प्रेमात ना हो असंच होतं.
होय काय?
अरे मग प्रेमातला विरह ना लय बेकार. अरे माणूस दिवाना होतो. अरे सकाळ सकाळ पाच वाजताच काय उठल, गुराच काय चरायला नेल. अरे दिवस दिवस ना त्याच माणसाच्या आठवणीत जगतो. अरे पोटाला अन्न पण विचारित नाही.
याय बोले, माझीच फिरकी घेतस काय गो? हा.
अगं त्या पोराच्या घरात आता कुठं सुखाचे दिवस येतात आहे. तुझ्यासाठी नसता जीवाचं रान करतोय ना, तू त्याच्यावरच पाणी फिरवायला निघालास आहे.
मग मी काय करू सांग ना. उद्या जर माझ्या मनाविरुद्ध लग्न झालं ना तर त्याची एक एक आठवण जगून देईल काय मला? इथली वाडा गोवण झाडामाडा मला काया उठतील. अगो वारा सुद्धा मला विचारील, अच केलंस काय प्रेम, असंच लावतात काय जीव?
दीदी.
कधी कधी वाटतं ना या जगाचा निरोप घ्यावा.
हम्म, म्हणजे विक्या दादाला वाऱ्यावर टाकून जायचं ठरवलंच आहे. बरं आहे, जात मग.
अगो त्याच्यासाठीच अजूनपर्यंत तग धरून आहे ना मी. हा होय, वाईट साईड करून घेणं, माघारी येणं ह पलपुटपणाचं झालं. आणि आमचं प्रेम एवढं कमजोर नाही आहे.
ओके बाय, अगो तू रडूला काय काढतस? कुणी ऐकलं तर काय म्हणेल? चिपरा बायच लावता फोन. नाही गो लागत आहे.
का असा वागतो ता? मी नकोस झालंय का त्याला?
दीदी तू असं निचात राहा ना गो, आम्ही हाव ना. हर्यादा तू त्याच्या मामासला फोन लावून बघ ना.
अगो तू सरबरीत झालंस काय? हा ता पेशंट?
अरे पेशंट आहे, पण त्याचा फोन विक्या दादाच्या आईशीच जवळ असेल ना, ती उचलील. तू लावून तरी बघ.
अगो तुम्ही काही खुली बिली झाली वय काय? हा विक्याच्या मामाचा फोन माझ्याकडे कसा असेल? हा काय एवढी गांगारली वाय, काय झालंय तरी काय? अगो अशी काय हे?
हर्यादा मी तुला नंतर सांगतो सगळं. हा दिदे, ए दिदे.
अगो अगो असं काय सांगा काहीतरी. अशी काय ही पोरा?